तर हे आमचं देवघर आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर आमचे देव सजलेले आहेत. आणि आता आणि हे आहे आम्ही देणारं वाण. मी बांगड्या म्हणजे माझं तिसरं असल्या कारणाने मी बांगड्या वाटणार आहे.
दया क्षमा शांती हेच माझे माहेर, अरुणनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
अरे वा, मस्त मस्त.
तू हे घे, तू हे घे. साखरेचं पोत सोयीने उसवलंय, मयूरने मला पावडर लावून फसवलं.
नमस्कार मंडळी, मी Akshata Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग आहे Haldi kunku samarambha स्पेशल व्लॉग. तर मी माझ्या नंदेसोबत हे समारंभ सेलिब्रेट करणार आहे. म्हणजे गेल्या वर्षी मी माझ्या बहिणीसोबत, मामाच्या मुलीसोबत, पूजासोबत हळदी कुंकू केलेलं आणि तेव्हा मी नुकतंच व्लॉगिंग सुरू केलेलं आणि खूप छान मला रिस्पॉन्स मिळाला त्या व्लॉगला आणि खूप छानही झालं फंक्शन आमचं. मी नक्कीच तो व्लॉग डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन तुमच्यासोबत. तर आज आपण काय काय करणार आहोत आणि काय काय मजा असणार आहे हे पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कंटिन्यू कळेलच. तर चला मी आज दाखवते तुम्हाला की आम्ही काय वाण आणलेला आहे आणि ताईंचं काय आहे, माझ्या छोट्या नंदेचं काय आहे आणि मी काय जे देणार आहे. माझं तिसरं आहे हळदी कुंकू हे, तर मी काय देणार आहे ते लवकरच कळेल. तर ताईने असं छान असं हे एक ब्लाऊज पीस ठेवून एक छोटंसं डिझाईन आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते खूप छान ताईंनी एक पतंग रेडी केलेला आहे, त्याच्यावर असं छान मंगळसूत्र, हार आणि कानातले ठेवून जे म्हणजे सवाशिणींचं जे लेणं आहे ते सगळं आम्ही इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर ताई हे छान असे क्यूटसे बाउल गिफ्ट करणार आहेत आणि हे छान आम्ही फुलं मागवली आहेत, घेऊन आलोच दुपारी शॉपिंगला गेलेलो. ह्याच्यामध्ये आम्ही हळदी कुंकू ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात आहे मुखवास म्हणून बडीशोप ठेवलेली आहे. आणि हे आहे आम्ही देणारं वाण. मी बांगड्या म्हणजे माझं तिसरं असल्या कारणाने मी बांगड्या वाटणार आहे. आणि हे आहे छोटे छोटे तिळगुळ सफेद आणि आपले तिळाचे असतात ते. तर हे आमचं देवघर आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर आमचे देव सजलेले आहेत. आणि आता आम्ही पहिल्यांदा देवाला दाखवून घेतो वाण.
हे मस्त काचेचं घेतलं. काय कलर आहे?
इथून आणली ती पंढरपूर. हे बोले त्याच्यामध्ये कलर मिक्स.
हाताला अशी लागली जात नाही.
पॉपकॉर्न खा.
पॉपकॉर्न खायचे म्हणजे पॉपकॉर्न कुठे आहे?
पॉपकॉर्न घरी बनवून ठेवले तर सगळे
ए, नाही नाही, असं नाही, बनवून द्यायचे असतात बरोबर.
पुढच्या हळदी कुंकवाला पॉपकॉर्न.
हा, तोपर्यंत ते तसंच ठेवून द्या. ए, धनश्रीचं बरं आहे का?
मला दिसली पण म्हटलं की
आधी त्यांना कुठे जायचं होतं बाबांना नंतर
तुमच्या त्या टेलरकडे शिवले मी ब्लाऊज.
काकी गेल्या?
नाही नाही, येतात.
त्या नवांची नवांची आई आली ना.
या ना तुम्ही.
मम्माला तुझ्या.
मग काय म्हणते मम्मा, आता आली का मम्मा? असं नाही, रडायचं नाही, रडायचं नाही, असं नाही. तुला काय दया, क्षमा, शांती हेच माझे माहेर.
त्याचा आवाज
अरुणनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
अरे वा, मस्त मस्त.
घेतलं मी.
तुला देऊ का गुगल?
चालू झाले म्हणून बोलताय का?
एका वर्षात येतात बारा ऋतू, संदीपरावांना आवडतो फक्त वर्षा ऋतू.
परत परत आलं पाहिजे.
एका वर्षात येतात बारा ऋतू, संदीपरावांना मात्र आवडतो वर्षा ऋतू.
म्हणजे तुमचं नाव वर्षा आहे, अच्छा, म्हणून.
सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळेमणी, अमितराव आहेत माझ्या कुंकवाचे धनी.
अरे वा वा वा, छान छान छान.
सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, शशिकांत रावांचे नाव घेते, ऐका सर्वजण.
अरे वा.
आता पळायला लागले ना,
खूप पळते, तिच्या पाठी आपल्याला पळावं लागतं.
त्याच्यामुळे बारीक झाले जास्त.
ए तू खाणार प्रिशा?
प्रिशा काय खाते?
काय खाते तू? शिव पी दे. टोपी काढ रे.
शिवडा रे होटाची घ्यायला जातोय.
ए, हग करा, हग करा, दोघं फ्रेंड्स आहेत ना तुम्ही.
छोटी आहे ना शिवपेक्षा.
हा, छोटी आहे. ओ मॅडम, गाणं लावू तू डान्स करते.
डान्स करायचा, डान्स करायचा.
हाईट वगैरे मस्त आहे.
तुझं नाव काय? तुझं नाव काय बाळ? तुझं नाव काय आहे? तुझं नाव काय आहे?
नखरेवाली कुठे निघाली? हा, इथे ये ना, इथे ना. अगं बाई.
तिला पण नाचवते मी.
काय झालं?
शेगावचे महाराज गजानन, शिर्डीचे बाबा साई. शेगावचे महाराज गजानन, शिर्डीचे बाबा साई, योगेशरावांचं नाव घेते प्रिशाची आई.
अरे वा.
बोलत नाही ते. आता एक पिली आहे सकाळी.
इथे ऑलरेडी चिकट चिकट केलंय सगळं.
तुला खरंच नव्हतं हे काल गणपती बाप्पांचं ना.
पुत्र भव. पुत्रवती.
तुम्हाला काय हे देऊ का?
लक्ष्मीला दे.
डबल प्रसन्न हो आम्हाला.
माझी सासू सोना मस्त पॉपकॉर्न खावा, पिक्चर बघा आणि माझी मस्त साडी दीदी ये ना.
अक्षदाच्या मामीला घेणार नाहीस ना?
नाही.
कपडा कुठे आहे?
तू पण मला असे भंडारे ओढलेस ना? मला तर लावून दे, एवढी घाई कसली? मग एक दोन मिनिटात आली, असं घेतलं असं घेतलं रिटर्न.
नाही, भंडारा नाही लावलाय, गोलच लागलाय.
पण असं मला असं वाटलं तू असं असं केलं असं फास्ट मध्ये आणि गेलीस.
या पुढे सगळे परत.
चपाती
संपली चपाती, दोन तीन तुकडे राहिले, सगळी भरवली मी.
तुम्ही रिपीट. महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, विकासरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
मस्त. ई चालू आहे.
मला येतंय.
बोला,
हा.
काय चालू आहे?
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, विवेकरावांमुळे सुखी आहे मी सासरी.
अरे बापरे,
क्रिकेटच्या मॅचमध्ये धोनीने मारला सिक्स, अंकुशरावांना केलं मी सात जन्मांसाठी फिक्स.
ओय, मॉडर्न नाव घेतलं आईने.
अक्षता तू हे घे, तू हे घे.
अक्षता तू हे घे बघ.
साखरेचं पोत सोयीने उसवले, मयूरने मला पावडर लावून फसवलं.
मी पण तसंच.
आईने केले संस्कार, बाबांनी केलं सक्षम, मयूर सोबत असताना माझ्या संसाराचा पाया होईल भक्कम.
वा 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 वा, छान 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 छान.
वा वा वा.
तर अशा पद्धतीने कार्यक्रम छान पार पडलेला आहे. सगळ्याजणी आले, आम्ही खूप छान गप्पा गोष्टी केल्या, छान छान वाण दिले आणि खूप एन्जॉय केला. काही क्षण कॅप्चर केले, काही क्षण कॅप्चर नाही करता आले, कारण की लहान मुलांना सांभाळण्यात आमचा अर्धा टाईम गेलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा माझा संपूर्ण ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.